वातज कास किंवा कोरडा खोकला हा ओळखायचा कसा आणि त्यावर आयुर्वेदिक रामबाण घरी करण्यासारखे सोपे उपाय बघूया. कोरडा खोकला बरेच दिवस बरा होत नाही. छातीत कफ नसतो. बऱ्याच वेळा खोकून खोकून थोडासा कफ कदाचित पडतो. उबळ येते आणि लवकर थांबत नाही. रात्री झोपल्यानंतर विशेषतः जास्ती उबळ येते. ही उबळ थांबवायचा प्रयत्न केला तर जास्तच खोकला येतो. असं सतत उबळ येत असल्यामुळे छाती, पोट, पाठ, डोकं इथले स्नायू खोकल्यामुळे दुखायला लागतात. या प्रकारच्या खोकल्यात घशामध्ये इरिटेशन किंवा खवखव जास्त प्रमाणात असते. जास्ती बोलल्यामुळे, जोरात ओरडून बोलल्यामुळे, शारीरिक किंवा मानसिक एक्झर्शनमुळे आणि गार हवेमुळे हा वाढतो. वेगवेगळी कफ सिरप घेतल्यानंतर किंवा गोळ्या घेतल्यानंतर कफ कोरडा होऊन बरेचदा हा वातज कास सुरू होतो. तसंच वातज आहार सेवन केल्यामुळे वातज कास होतो. वाताची विकृती असल्यामुळे यासाठी अभ्यंतर आणि बाह्य तिळतेल हे सर्वोत्तम औषध आहे. सुंठ, ज्येष्ठमध, गूळ हे सर्व समभाग एकत्र करावं. त्यामध्ये दोन भाग तिळाचं तेल कोमट करून मिश्रण करावं. हे सगळं मिश्रण एकजीव करून त्याचं चाटण किंवा छोट्या गोळ्या तयार कराव्यात. तीन ते पाच दिवस तीन वेळेला असं हे चाटण किंवा गोळ्या घ्याव्यात. हे घेतल्यानंतर गरम पाणी प्यावं. वातासाठी उत्कृष्ट असणारं दुसरं औषध म्हणजे तूप. हे तूप घरी कढवलेलं किंवा गाईचं असावं. तूप आणि साखर ह्याचं मिश्रण समभाग एकत्र करून दिवसातून दोन वेळेला घ्यावं. त्यावर गरम पाणी प्यावं किंवा हे जेवणात घ्यावं. एक चमचा ज्येष्ठमध पावडर, त्यामध्ये एक चमचा पातळ केलेलं तूप ह्याचं मिश्रण एकजीव करावं आणि याचं चाटण तयार करून हे चाटण दिवसातून दोन वेळेला तीन ते पाच दिवस घ्यावं. यावर कोमट पाणी प्यावं. सुंठ ही सुद्धा उत्कृष्ट वातशामक आहे. त्यामुळे सुंठ, खडीसाखर हे मिश्रण एकत्र करून ते दोन ते तीन वेळेला घ्यावं. हळद भाजून त्यामध्ये समभाग गूळ मिसळून त्याच्या गोळ्या तयार कराव्यात. ह्या दोन गोळ्या दिवसातून तीन वेळेला तीन ते पाच दिवस घ्याव्यात. या गोळ्या घेत असताना तोंडामध्ये चघळून त्याचा रस घशात जाईल अशा पद्धतीने घ्याव्यात. खोबरेल तेल कोमट करून घ्यावं. त्यामध्ये चिमूटभर मिरपूड घालावी आणि एक ते दोन चमचे कांद्याचा रस घालावा. हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यावं आणि ह्यातला एक चमचा मिश्रण असं तीन वेळेला घ्यावं. त्यावर कोमट पाणी प्यावं. असं तीन ते पाच दिवस करावं. गूळ हा शरीरात ओलावा निर्माण करणारा असल्यामुळे वातज कासामध्ये चाटण किंवा काढ्यामध्ये त्याचा वापर करावा. अडुळशाच्या पानांचा काढा गूळ घालून तो सकाळी आणि रात्री झोपताना घ्यावा. ज्येष्ठमधाचा काढा गूळ घालून सकाळ संध्याकाळ घ्यावा. घशात इरिटेशन असल्यामुळे आणि खोकल्याची ढास लागत असल्यामुळे भेरडासाल ज्येष्ठमधाच्या काड्या ठेचून किंवा दालचिनीचा तुकडा असं चघळण्यासाठी वापरावं. या प्रकारच्या खोकल्यावर आपल्या जेवणाच्या वेळा नियमित ठेवाव्यात. रात्रीचं जेवण लवकर जेवावं. जेवण मर्यादित आणि हलकं असावं. जेवताना किंवा खाताना कायम गरम पाणी घ्यावं. बाह्योपचारामध्ये हळद आणि ज्येष्ठमधाच्या गरम पाण्याने सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना गुळण्या कराव्यात. तिळाचं तेल कोमट करून डोक्याला आणि कानामध्ये घालावं. तसंच छाती, पाठ, गळा या अवयवांनाही हे तेल कोमट करून मसाज करावा. या उपायांबरोबर लक्षणं जास्त दिसल्यास तज्ज्ञ वैद्यांचा सल्ला घ्या. Follow Ayurveda, stay healthy.